Audio Jungle.
प्रभाग क्रमांक पाचच्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांनी शक्तीप्रदर्शन करत काढली भव्य रॅली, प्रचार पदयात्रा. शिवसेनेच्या चारही उमेदवारांना मतदान करून विजयी करण्याचे केले आवाहन. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाचमध्ये शिवसेना पक्षाच्या उमेदवारांनी रविवारी जोरदार शक्तीप्रदर्शन करत निवडणुकीच्या प्रचाराचा धडाका उडवून दिला. ढोल ताशांच्या गजरात आणि शिवसैनिकांच्या प्रचंड उत्साहात काढण्यात आलेल्या या भव्य रॅलीने संपूर्ण भाग प्रभाग भगवेमय झाला होता. यावेळी उमेदवारांनी शिवसेनेला मतदान करून बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. उमेदवारांचा प्र प्रचंड असा उत्स्फूर्त सहभाग. प्रभाग क्रमांक पाचमधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत मैंगुरे, रुक्मिणी अंबिगिरे, अमानुल्ला सय्यद आणि निर्मलाताई घोडके यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काढण्यात आली. प्रचाराच्या या शक्तीप्रदर्शनामध्ये महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक एक मोठी गर्दी होती. रॅलीदरम्यान प्रभागातील नागरिकांनी उमेदवारांचे या ठिकाणी ठिकठिकाणी औक्षण करून स्वागत केले. मतदाराकडून मिळणारा हा प्रतिसाद अभूतपूर्व असून उमेदवारांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. प्रभागात शिवसेनेला मिळणारा पाठिंबा पाहून विरोधकांमध्ये धडकी भरली आहे. प्रचार कार्यालयापासून ते प्रभागातील विविध संवेदनशील भागामध्ये निवडणूक आयोगाने आणि पोलिसांनी कडक लक्ष ठेवावे व चोख बंदोबस्त ठेवावे अशी मागणी शिवसेना उमेदवार चंद्रकांत मैंगुरे यांनी केली आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास, मूलभूत सुविधा आणि सामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेनेचे पॅनल कटिबद्ध असल्याची माहिती व ग्वाही यावेळी उमेदवारांनी दिली. धनुष्यबाण चिन्हासमोर बटन दाबून शिवसेनेला विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या रॅलीत शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नंबर पाच मधून आम्ही जे प्रचार फेरी कर- काढत आहोत, भव्य आणि दिव्य हे सर्व वार्डातील लोक आहेत आणि सर्व कर्तबगार आणि शिवसेनेवर आणि एकनाथजी शिंदे साहेबांवर प्रेम करणारी सर्व आपले मतदार आहेत. म्हणून आज आम्ही भव्य आणि दिव्य पूर्ण वार्डामध्ये आज फेरी प्रचार फेरी सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी काढत आहे. आणि कालच कळाला कळाला असेल की काल आम्ही आव्हान केलं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून एकेकांच्या घरामध्ये वाटण्याचं काम चालू आहे. मला शासनाला विनंती आहे, मतदान चांगलं आणि प्लेन आणि लोकांच्या मधून निवडून येण्यासारखं करा आणि येणाऱ्या काळामध्ये जर असं जर होत असेल तर शासन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी विनंती करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या चारही उमेदवाराला आम्हाला निवडून द्यावे असं विनंती करतो.
जय महाराष्ट्र. आज आम्ही शिवसेना शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज पाच नंबर वार्ड आपल्या वार्डातले सर्व म- उमेदवार अ मध्ये निर्मलाताई घोडके, ब मध्ये मी स्वतः रुक्मिणीताई अंबिगेर, क मध्ये अमनुल्ला सय्यद भैया आणि ड मध्ये चंद्रकांत अण्णा मैगुरे आम्ही उमेदवार आहोत. आज आतापर्यंत जे काही आम्ही प्रचार केला ते भरघोस प्रतिसाद मिळत आहे. कारण म्हणजे लाडकी बहीण योजना, ज्या लाडक्या बहिणी आपल्या सर्व प्रेमळ भाषेत बोलतात की आम्हाला आमचे शिंदे साहेबांनी आम्हाला ओवाळणी दिलेली आहे. आज वर्ष झालं आम्ही अठरा ते वीस हजार रुपये घेतलेला आहे, तर याची आम्ही ओवाळणी त्यांना आशीर्वाद स्वरूपात आम्ही देणार आहे. आणि बाकीचे पण जे काही योजना आलेल्या त्या अंमलात आणलेल्या आहेत शिंदे साहेबांनी, हेच ह्याच गोष्टीचं गृहीत धरून आज सर्व लाडक्या बहिणी व लाडके भावांच्या वतीनं आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. म्हणून म्हणून आज आम्ही एक भव्य दिव्य आज प्रचार रॅली आपण काढत आहोत आणि एकच नारा आहे शिंदे साहेबांचा, माननीय उपमुख्यमंत्री साहेबांचा नारा आहे आणि शिवसेनेचा जिंदाबाद हे नारा म्हणून आपण काढत आहोत. आणि सर्व नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना माझा एवढाच विनंती आहे, आम्हाला प्रतिसाद द्या, भरघोस मतांना निवडून द्या, तुमची सेवा करायची एकदा संधी द्या, हेच मी इथे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.